Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. परतूर प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे. जय परशुराम महिला मंडळ परतूर व श्री दुर्गा मंदिर पारधी वस्ती परतूर यांच्या वतीने आज दिनांक दोन दहा दोन हजार बावीस रोजी नवरात्र उत्सवातील सातव्या माळीचे औचित्य साधून व महात्मा गांधी यांची जयंती तसेच दुर्गा नारी सन्मान हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी पारधी वस्तीमधील दुर्गा म्हणजेच महिलांचे सन्मान या ठिकाणी करण्यात आला. यावेळी जय परशुराम महिला मंडळ सदस्य डॉक्टर सौ भक्तिनंद यांनी महिलांच्या आरोग्याविषयी मार्गदर्शन केले, तर सौ सुचिता जोशी यांनी महिलांचे समाजातील देशातील सेवेत किती महत्त्वाचे स्थान आहे, शिक्षण, आरोग्य या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी वस्तीमधील चाळीस महिला व तीस मुले उपस्थित होते. हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी समन्वयक म्हणून दुर्गा कुमारी दुर्गा पवार व मंगल पवार व दुर्गा उत्सव माननीय अध्यक्ष रामचंद्र चव्हाण, उ- उपाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण यांनी परिश्रम घेतले. जय परशुराम महिला मंडळ सदस्यांनी आपली भेट पाठवून दिली. अनेक सदस्य स्वतः उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. खरंच यांच्या कार्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वी यशस्वी झाला. सोनाली पाठक, माया कुलकर्णी, सुनीता कुलकर्णी, रेणू राखे, रागिनी राखे, मीना मसेलकर, दीपाली हो डोहालकर, डॉक्टर भक्तिनंद, वृंदा आंबेकर, सीमा अकनीकर, सुचिता जोशी, रंजना जोशी इत्यादी कार्यक्रमाच्या शेवटी कुमारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कुमारी दुर्गा पवार यांनी सर्वांचे आभार मानले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.